चंदनवाडीतील नुरीबाबा दर्गा रोड लगत पार्क केलेल्या तीन चारचाकी वाहनांसह एका ऑटोरिक्षावरती आणि महावितरणाच्या इलेक्ट्रिक डीपीवरती पिंपळाचं मोठं झाड कोसळल्याची घटना घडली आहे. या घटनेमध्ये दोन वाहनांसह महावितरणाच्या इलेक्ट्रिक डीपीचं मोठं नुकसान झालं आहे. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही घटना सकाळी 7 ते 7:15 वाजण्याच्या सुमारास घडली. तातडीने हे झाड कापून बाजूला करण्यात आलं, अशी माहिती आपत्ती व्यवस्थापन कक्षाने दिली आहे. चंदनवाडी परिसरामध्ये भले मोठं पिंपळाचं झाड गाड्यांवरती आणि महावितरणाच्या इलेक्ट्रॉनिक डीपीवरती पडल्याची माहिती राजेश मोरे नामक इसमाने ठाणे महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाला दिली. घटनास्थळी तातडीने वृक्ष प्राधिकरण विभागाचे कर्मचारी, महावितरणाचे कर्मचारी आणि आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी व अग्निशामक दलाचे जवान यांनी धाव घेतली. या घटनेत कोणालाही दुखापत झाली नसली तरी रुपेश मलबारी आणि ऋषिकेश पवार यांच्या चारचाकी वाहनावरती झाड पडल्यामुळे त्या वाहनांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. दरम्यान एक कार, एक ऑटो रिक्षा आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी, अग्निशामक दलाचे जवान यांच्या मदतीने झाडाखालून सुखरूप बाहेर काढण्यात आली आहे. याशिवाय महावितरणाच्या इलेक्ट्रॉनिक डीपीवरती झाड पडल्यामुळे इलेक्ट्रिक डीपी तुटून नुकसान झालं आहे, अशी माहिती आपत्ती व्यवस्थापन कक्षाने दिली आहे.